नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर पहा, आज श्रावण सोमवार हा पहिला श्रावण सोमवार आहे आणि आपल्याला अत्यंत प्रभावी असा उपाय 21 तांदळाचा उपाय हा पहिल्या श्रावण सोमवारी करायचा आहे. पहा, आपल्याला या महिन्यात महादेवांची पूजा करायची आहेच, त्याचबरोबर माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे आणि याप्रमाणेच आपल्याला माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. आता हा 21 तांदळाचा अत्यंत प्रभावी उपाय आपण का करायचा आहे? आपल्या घरातील आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, पैसा टिकून राहण्यासाठी, माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड राहण्यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सोमवारी दिवसभरात तुमच्या सवडीनुसार केव्हाही करू शकतात. सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही तुम्ही हा उपाय करू शकतात. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. कितीही कठीण इच्छा या उपायाने पूर्ण होती. ह्या उपायासाठी तुम्हाला फक्त 21 तांदळाचे दाणे घ्यायचे आहे. तुमच्या घरात जो तांदूळ असेल तो तांदूळ तुम्ही घेऊ शकतात. तांदूळ घेताना तो नेहमी अखंड असावा, तुटलेला तांदूळ पूजेसाठी वापरायचा नाही. त्याचप्रमाणे महादेवांच्या पूजेसाठी आपण जो तांदूळ वापरणार आहोत तो पांढरा तांदूळ असावा. हळदी कुंकू मिश्रित तांदूळ कधीही अर्पण करू नये, कारण महादेवांना हळदी कुंकू हे वर्ज्य आहे. महादेवांना नेहमी भस्म अर्पण करावे, पांढरे चंदन अर्पण करावे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहे. दिवसभरात तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकतात. आपण कष्ट करतो, काम करतो, पैसा कमवतो, परंतु तो पैसा जर का टिकत नसेल, पैसा जर का आपल्या घरात टिकून राहत नसेल, तर हा उपाय तुम्ही आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, पैसा टिकून राहण्यासाठी आवर्जून करायचा आहे. ह्या उपायामुळे आपल्या घरात आपण जो पैसा कमवून आणतो हा स्थिर स्वरूपात राहण्यास मदत होईल. म्हणजेच आपल्या घरात लक्ष्मी ही स्थिर स्वरूपात राहील. तर पहा, तुम्ही सकाळी तुमची महादेवांची पूजा झाल्यावर हा उपाय करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी देखील हा उपाय करू शकतात. उपाय करताना तुम्हाला धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्हाला 21 तांदूळ तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि हे 21 तांदूळ घेतल्यावर तुम्हाला कमलात्मक मंत्र, बघा माता लक्ष्मीचा हा बीज मंत्र आहे, कमलात्मक मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. आणि यानंतर हा तांदूळ, जे तांदूळ आपल्या हातात आहे, हे तांदूळ आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. आता अर्पण करताना ते नुसते आपल्याला अर्पण करायचे आहे. आता शिवमूठ आपण अर्पण करतो ती वेगळी, आपल्याला अगदी साध्या पद्धतीने हे तांदूळ 16 वेळा कमलात्मक मंत्र म्हणून अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे हे तांदूळ ओले करण्याची गरज नाही किंवा हे तांदूळ अर्पण करताना यामध्ये पाणी घालण्याची तुम्हाला गरज नाही. तुम्हाला असेच तांदूळ उजव्या हातात घ्यायचे, 16 वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि हे तांदूळ तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. यामुळे तुमच्या घरात माता लक्ष्मी ही अखंड स्थिर राहण्यास मदत होईल. हा उपाय तुम्ही पहिल्या श्रावण सोमवारी करू शकतात. त्याचप्रमाणे प्रत्येक श्रावण सोमवारी हा उपाय केला तरी चालणार आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील करू शकतात. सुतक, मासिक धर्म विटाळ असेल तर उपाय तुम्हाला करता येणार नाही. त्याचप्रमाणे जर का मासिक धर्म असेल तर घरातील जर का तुम्ही घरात पाळत असाल, बाजूला बसत असाल तर बाकीच्यांनी हा उपाय केला तरी चालेल. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.